सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. विद्यार्थी, पालक आणि शिक्षक मित्रांनो, आज आपण कुपन क्रमांक शंभरचं अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अत्यंत महत्त्वाच्या सूचना दिल्या जाणार असल्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा, समजून घ्या. आपण स्पर्धा पूर्ण होत असल्यामुळे आज आपली प्रवेशिका व्यवस्थित पूर्ण करा. तसेच शंभरपैकी कोणतेही फक्त ऐंशी कुपन चिकटवले तरी तुम्हाला चालणार आहे. ज्यांच्याकडे कमी कुपन आहेत त्यांना ऐंशी कुपनची मर्यादा आहे, परंतु कमीत कमी ऐंशी कुपन चिकटवणे बंधनकारक आहे. स्पर्धेच्या कुपन बॉक्समध्ये शंभर रकाने रिकाम्या जागा असल्या तरी ऐंशी कुपन चिकटवले तरी चालणार आहे, हे तुम्ही समजून घ्या. या स्पर्धेचा निकालाची माहिती, या स्पर्धेतले नवनवीन अपडेट यासाठी तुम्ही अजूनही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब केलेली नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला या स्पर्धेचे नोटिफिकेशन वेळेवर मिळत राहतील. आजचा कुपन क्रमांक शंभर. कुपन क्रमांक शंभर फेसाटी हे साहित्याच्या कोणत्या प्रकारातील आहे? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे कुपन क्रमांक शंभर फेसाटी हे साहित्याच्या कादंबरी प्रकारातील असल्यामुळे पर्याय क्रमांक तीन कादंबरी या उत्तराच्या चौकटीमध्ये बरोबरची खूण करून विद्यार्थ्यांनी आपलं अचूक उत्तर नोंदवायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता तुमचा कुपन तक्ता पूर्ण झाल्यानंतर पहिलं पान तुम्ही काळजीपूर्वक भरलं आहे का ते पाहून घ्या, समजून घ्या. नसेल तर ते व्यवस्थित पूर्ण करा. आपली प्रवेशिका किंवा आपला कुपन तक्ता जमा करण्यापूर्वी आपल्या यूट्यूब वाहिनीवर सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे दिलेली आहेत, ती तुम्ही तेथून काळजीपूर्वक आधी तपासा. एखादं उत्तर चुकलं असेल तर हळूच व्हाईटनरचा वापर करून ते दुरुस्त करा आणि मगच आपली प्रवेशिका जमा करा, म्हणजे तुम्हाला बक्षीस शंभर टक्के मिळेल. सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद.